Guys, welcome to my new blog. आज तर बघा संडे आहे, आता नाश्त्याची वेळ झाली आहे. मम्मी ताटं वगैरे आणून बसलेली आहे इथे बघा.
आज मी गरम गरम पोहे बनवलेले आहेत खायला, अं, सकाळचा नाश्ता. तर म्हणलं चला मुलाला. तर हे बघा, गरम गरम एकदम असे पोहे बनवलेले आहेत, खूप छान.
बघा किती मस्त दिसत आहेत ना.
अं, पोहे बनवलेले आहेत.
काय कांदा पोहे केले का?
हां, कांदा पोहे केलेले आहेत.
बघा
हे चम्मच आणि हे कांदे पकड.
कांदे दर्शव.
तर या गरम तुम्ही पण नाश्ता करायला.
पप- पप्पा आंघोळीहून आताच आलेले आहेत
आहे.
आणि माझी आंघोळ राहिलेली आहे बघा. आता आम्ही नाश्ता करतो आणि माझा भाऊ हातच सगळं करते बघा, मोबाईल पाहतच जेवण करतो. हे पप्पा बसलेले आहे आणि मम्मी आणि इथे मी बसलेली आहे. आता आम्ही सर्वजण नाश्ता करत आहे बघा. मी पण खाते पोहे. खूप मस्त आहे. मम्मी, पप्पा आणि शरू हे बसलेले आहे, सर्वजण पोहे खातात बघा.
पाच सहा वाज सात वाजले तर आज अंधार पडणं चालू आहे. आणि हे आमचा वडापावचा गाडा आहे. हे बघा, वडापावची मालकीन.
पहा बरं, अजून किती उजेड पाहिजे? आणि एवढीशी पट्टी आणली करता.
हो.
हा, तेव्हा उजेड होता, आता रात्र झाली.
हे पहा आमचा गाडा, हे झापडी बनवली. आणि पहा बरं वडापावचा गाडा कसा वाटते. आणि आमच्या शेजारीच एक पाणीपुरीचा पण गाडा आहे, हे बघा. आणि हे इकडे नागरतासला जाते आणि आमच्या गाड्याच्या इकडून हे इकडे मालेगाव आहे, मंदिराच्या पलीकडे मालेगाव आहे. आणि हे गाडा आहे बघा, नव्या वडापाव सेंटर. कसा वाटला सांगा बरं आमचा गाडा.